एम एस धोनीच्या नेतृत्वात चेन्नई सुपर किंग्ज जिंकणार त्यांची सहावी ट्रॉफी. चेन्नई सुपर किंग्स टॉप चारसाठी क्वालिफाय होणार का? चेन्नई सुपर किंग्सला टॉप चारमध्ये क्वालिफाय होण्यासाठी काय रणनीती आखावी लागेल? त्यांच्या आणखी सामन्यापैकी त्यांना किती सामने जिंकावे लागतील तर चेन्नई सुपर किंग्स क्वालिफाय टॉप चारसाठी होईल, हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या क्रिकेट मराठी या यूट्यूब चॅनलवरती. या चॅनलवर आपण क्रिकेटच्या मराठीतून अपडेट्स पाहत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. मित्रांनो, चेन्नई सुपर किंग्सने काल लखनौ सुपर जायंट्स विरुद्ध विजय मिळवला. सलग पाच सामन्यामध्ये पराभव पराभवाचा सामना केल्यानंतर चेन्नई सुपर किंग्सने फायनली पाच सामन्यानंतर विजय मिळवला आहे. तर आता चेन्नई सुपर किंग्सच्या फॅन्सला ही उत्सुकता लागलेली आहे, ही आशा लागलेली आहे की महेंद्रसिंग धोनी कॅप्टन झालेला आहे, तर त्याचे लक त्याच्यासोबत येईल आणि चेन्नई सुपर किंग्स यावर्षी टॉप चारमध्ये क्वालिफाय होईल. ऋतुराज गायकवाडला दुखापत झाली आहे, त्यामुळे ऋतुराज गायकवाड या संपूर्ण I P एलला मुकणार आहे. तर महेंद्रसिंग धोनी हा चेन्नई सुपर किंग्सचा कर्णधार आहे. तर मित्रांनो, चेन्नई सुपर किंग्सच्या टॉप चारमध्ये क्वालिफाय व्हायचे असेल तर त्यांना अजून किती सामने जिंकावे लागतील हे आपण पाहूया. तर मित्रांनो, चेन्नई सुपर किंग्सने पहिला सामना त्यांचा मुंबई इंडियन्स विरुद्ध जिंकला होता. नंतर पाच सामन्यामध्ये त्यांचा पराभव झाला आणि फायनली काल लखनौ सुपर जायंट्स विरुद्ध त्यांना विजय मिळवता आला. तर चेन्नई सुपर किंग्सचे सामने आता झालेले आहेत सात. सात सामन्यापैकी दोन सामन्यामध्ये विजय आणि चार सामन्यामध्ये त्यांचा पराभव झाला आहे आणि त्यांचे चार पॉईंट आहेत आणि ते पॉईंट टेबलच्या तळाला आहेत. तर त्यांचे सामने अजून शिल्लक आहेत सात. मित्रांनो, टॉप चारमध्ये जाण्यासाठी किमान टीमला सोळा पॉईंट असणे आवश्यक आहे. सोळा पॉईंट म्हणजे सर्व टीमांचे चौदा चौदा मॅचेस होतात. चौदा मॅचेसपैकी आठ सामने सर्व टीमांना जिंकणे आवश्यक आहे. तर चेन्नई सुपर किंग्सचे सात सामन्यापैकी फक्त चार पॉईंट आहेत. तर चेन्नई सुपर किंग्सचे अजून सामने शिल्लक आहेत सात. तर सात सामन्यापैकी चेन्नई सुपर किंग्सला अजून सात सामने जिंकायचे आहेत. सात सामन्यापैकी सात सामने जर चेन्नई सुपर किंग्सने जिंकले तर ते टॉप चारसाठी क्वालिफाय होतील. परंतु चेन्नई सुपर किंग्सचे मिडल ऑर्डर यावर्षी थोडे कमजोर दिसत आहे. राहुल त्रिपाठी, विजय शंकर हे टीमला साजेशी अशी कामगिरी करू शकत नाहीत, त्यामुळे चेन्नई सुपर किंग्सचे थोडे अवघड वाटत आहे. परंतु क्रिकेटमध्ये काहीही होऊ शकते आणि महेंद्रसिंग धोनी हा चेन्नई सुपर किंग्सचा कर्णधार आहे, त्यामुळे काहीही होऊ शकते. तर सात सामन्यापैकी सात सामने जर चेन्नई सुपर किंग्सने जिंकले तर चेन्नई सुपर किंग्स टॉप चारसाठी क्वालिफाय होईल आणि टॉप चारमध्ये जाईल आणि महेंद्रसिंग धोनीला चान्स असणार आहे त्याची सहावी ट्रॉफी उंचावण्याची. तर मित्रांनो, आपणास काय वाटते, चेन्नई सुपर किंग्स टॉप चारमध्ये जाईल का? आपणास काय वाटते आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा आणि आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.